राजा जन्मेजयाच्या यज्ञामध्ये हिच्या चांगल्या प्रयत्नांमुळे सापांचे प्राण वाचले. हिच्या पुत्राचे पालनपोषण हे भगवान शंकराने आणि पार्वतीने केले. नमस्कार. त्यांना देवी mansa म्हणून ओळखले जाते, कारण ती देवी kashyap ची मानसिक कन्या होय. आत्म्याला प्रसन्न करणाऱ्या या देवी vaishno devi सिद्ध योगिनींनी 3 युगे परमब्रह्म भगवान श्रीकृष्णाची तपश्चर्या केली आहे. गोपीपती परमप्रभू देवाने तिचे वस्त्रे आणि शरीर जीर्ण झालेले पाहिले आणि तिचे नाव jaratkaru ठेवले. तसेच तिची इतर इच्छा पूर्ण केली. त्यांनी तिला उपासनेचा उपदेश केला आणि स्वतः तिची पूजा केली. ही देवी स्वर्गात सुपूजित झाल्यावर ती brahmalok आत गेली आणि तेथून ती पृथ्वी तसेच पाताळात गेली. मनाला मोहित करणाऱ्या या सुंदर देवीची gauri नावाने जगात अखंड पूजा होऊ लागली. त्यामुळे ही sadhvi देवी jagatgauri या नावानेही ओळखल्या जाऊ लागली. तिला शवी असेही म्हटले गेले आहे, कारण भगवान शिवाकडून शिकवण प्राप्त झाली होती. ती भगवान विष्णूची अनन्य भक्त आहे, म्हणून लोक त्यांना वैष्णवी म्हणतात. राजा जन्मेजयाच्या यज्ञामध्ये हिच्या चांगल्या प्रयत्नांमुळे सापांचे प्राण वाचले होते, म्हणून तिची नावे नागेश्वरी आणि नागभगिनी आहेत. विषाचा नाश करण्यास परमसमर्थ असल्याने तिला vishhari असेही नाव आले आहे. देवीने भगवान शिवाकडून योगसिद्धी प्राप्त केली होती, त्यामुळे तिला सिद्ध yogini असे म्हटले गेले आहे. शंकराकडून उत्तम ज्ञान व योग वगैरे मिळाल्यानंतर विद्वान पुरुष यांना मूर्त संजीवनी आणि महाज्ञानयुता असेही म्हणतात. ही परम तपस्वी देवी अस्तिक ऋषींची माता आहे. यामुळे ही देवी जगप्रसिद्ध झाली असून तिला astikmata म्हणूनही ओळखल्या जाते. ऋषी jaratkaru हे महान पुरुष होते. त्यांनी तिला पत्नी म्हणून स्वीकारले होते, त्यामुळे ती jagatkaru प्रिया म्हणूनही ओळखली जाऊ लागली. jaratkaru, jagatgauri, mansa, सिद्धयोगिनी, वैष्णवी, नागभगिनी, shaivi, नागेश्वरी, jaratkaru प्रिया, astikmata, vishhari आणि महाज्ञानयुता या 12 नावांनी जग त्यांची पूजा करू लागले. जो मनुष्य पूजेचे वेळी या 12 नावांचा उच्चार करतो त्याला आणि त्याच्या वंशजांना सापाची भीती नसते. ज्या शयनकक्षात सापांची भीती असते किंवा घरातील कोणत्याही बाजूमध्ये सापांची भीती असते, अशा ठिकाणी देवीचे स्तोत्र पठण केल्याने सापांच्या भयापासून मुक्ती मिळते. bhagvati mansa पांढऱ्या चंपक फुलांच्या रंगाची असते. तिची मूर्ती रत्नजडित अलंकारांनी सजलेली असते. शुद्ध प्रतिकात्मक वस्त्रे त्यांच्या शरीराला शोभत असतात. हिने सापांचे यज्ञोपवीत धारण केलेले असते.
आता या देवीची कथा आपण जाणून घेऊया. ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. पृथ्वीवरील सर्व मानव सापांच्या भीतीखाली होते, म्हणून सर्वांनी मुनिवर kashyap चा आश्रय घेतला. कश्यपजीही घाबरले, पण ब्रह्माजींच्या मदतीने त्यांनी मंत्रांची रचना केली. त्यात ब्रह्माजी उपदेशक होते. वेदांनुसार मंत्र रचले गेले. तसेच भगवान ब्रह्मदेवाने आपल्या मनातून ही देवी निर्माण केली आणि तिला या मंत्राची अधिष्ठाता बनवले. ही देवी तिच्या तपश्चर्येमुळे आणि मनाच्या माध्यमातून साकारल्यामुळे mansa या नावाने प्रसिद्ध झाली. ती कुमारी अवस्थेतच भगवान शंकराच्या निवासस्थानी गेली होती. कैलासावर पोहोचल्यानंतर तिने भगवान चंद्रशेखर यांची भक्तिभावाने स्तुती केली. मुनिकुमार मनसाने देवतांच्या वर्षापासून 1000 वर्षे भगवान शंकराची पूजा केली. त्यानंतर भगवान आशुतोष तिच्यावर प्रसन्न झाले. भगवान शंकरांनी तिला सामदेवाचा अभ्यास करवला आणि भगवान श्रीकृष्णाच्या कल्पवृक्षाच्या रूपात ashtakshar mantra चा उपदेश केला. भगवान शिवाच्या कृपेने ऋषी mansa यांना त्रैलोक्य मंगला नावाचे कवच, उपासनेचा क्रम, सर्वमान्य वेदोक्त पुरश्चरणचा नियम आणि मंत्र प्राप्त झाला. ही sadhvi शंकराची आज्ञा घेऊन तपश्चर्या करण्यासाठी पुष्कर क्षेत्रात गेली. तेथे त्यांनी 3 युगे भगवान श्रीकृष्णाची पूजा केली. यानंतर त्यांनी तपश्चर्यामध्ये सिद्धी प्राप्त केली. भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासमोर प्रकट झाले. त्यावेळी दयेचा खजिना असलेल्या कृष्णाने आपली दयाळू नजर त्या क्षीण झालेल्या बालिकेवर टाकली. त्याने इतरांना त्यांची पूजा करायला लावली आणि स्वतःही तिची पूजा केली. तसेच आशीर्वाद दिला की देवी, प्रपंचात तुझी पूजा केली जाईल. अशा प्रकारे कल्याणी मनसावर वरदान देऊन भगवान अंतर्धान पावले. अशा प्रकारे या मनसा देवीची प्रथम भगवान श्रीकृष्णांनी पूजा केली होती. नंतर देवीची शंकर, kashyap, देवी, ऋषी, मनु, सर्प आणि मानव यांनी पूजा केली. कश्यपाने तिचा विवाह jagatkaru ऋषींशी केला. लग्नानंतर ते तपश्चर्येमध्ये मग्न झाले. एके दिवशी पुष्कर क्षेत्रातील त्या वटवृक्षाखाली jaratkaru देवी मनसाच्या मांडीवर झोपी गेले. जवळपास संध्याकाळ झाली होती. सूर्यनारायण मावळतीकडे जाऊ लागले. देवी mansa अत्यंत पवित्र आणि sadhvi होती. तिने स्वतःशीच विचार केला, रोज संध्याकाळी sandhya करण्याची परंपरा आहे. जर माझे पती झोपले राहिले तर त्यांना पाप लागेल, असा विचार करून तिने पतिदेवाला जागे केले. मात्र जाग आल्यावर मुनिवर jaratkaru रागाने भरले.
ऋषी म्हणाले, sadhvi, मी शांत झोपलो होतो. तू माझी झोप का भंग केलीस? जर एखाद्या स्त्रीने आपल्या पतिदेवांचा अनादर केला तर तिची उपवास, तपश्चर्या, व्रत आणि दान इत्यादी सर्व सत्कर्मे व्यर्थ ठरतात. तेव्हा sadhvi mansa भीतीने थरथरू लागली, पतीच्या पाया पडली. त्यामुळे संतापाच्या भरात ऋषी सूर्यालाही शाप देण्यास तयार झाले. त्यांना पाहून भगवान सूर्य स्वतः sandhya देवीसह तेथे आले आणि भयभीत होऊन त्यांनी विनम्रपणे मुनिवरांना यथायोग्य सत्य सांगितले. भगवान सूर्य म्हणाले, प्रभू, तुम्ही सर्वात शक्तिशाली ब्राह्मण आहात. संध्याकाळची वेळ पाहून या साध्वीने तुम्हाला धर्म नष्ट होण्याच्या भीतीने उठवले. मुने, मी तुमच्या आश्रयाला उपस्थित आहे. तू मला श्राप देणं योग्य नाही. ब्राह्मणाची इच्छा असेल तर ते पुन्हा सृष्टी निर्माण करू शकतात. ब्रह्मज्योती ब्रह्मांड अखंड भगवान श्रीकृष्णाची upasana करतो. सूर्याचे वरील शब्द ऐकून विप्रवर jaratkaru प्रसन्न झाले. त्यांचे आशीर्वाद घेऊन सूर्य आपल्या स्थानी गेला. मात्र ऋषींनी mansa देवीचा त्याग केला. त्यावेळी देवीच्या दुःखाला सीमा नव्हती. दुःखामुळे तिचे मन अस्वस्थ झाले. तिच्या हाकेमुळे भगवान श्रीकृष्ण, शंकर, ब्रह्मा आणि kashyap मुनी तेथे आले. त्यानंतर ऋषींनी त्यांना येथे येण्याचं कारण विचारलं. ब्रह्माजींनी त्या साधूला उत्तर दिले, मुने, जर तुम्हाला तिचा त्याग करायचा असेल तर आधी तिला मुलाची आई बनवा, जेणेकरून ती तिच्या धर्माचे पालन करू शकेल. मूल झाल्यावर स्त्रीला सोडून दिले जाऊ शकते. ब्रह्मांचे हे बोलणे ऐकून मुनिवर जगत्कारूने मंत्रपठन केले आणि योगशक्तीच्या साहाय्याने देवी मनसाच्या नाभीला स्पर्श करून तिला म्हणाले, मनसे, तुला मुलगा होईल. तो पुत्र जितेंद्रिय पुरुषांमध्ये श्रेष्ठ, धार्मिक, ब्रह्मविषयी जाणणारा, तेजस्वी, तपस्वी, प्रसिद्ध, सद्गुणी, वेदविद्वान, विद्वान लोक आणि योगी, विष्णूचा भक्त आणि त्याच्या कुळाचा रक्षणकर्ता असेल. आणि तू आता भगवान श्रीकृष्णाची upasana करावी. मी तुला योग्य ज्ञान शिकविले आहे, कारण ज्ञान देणाऱ्यालाच गुरु म्हणतात. जो ज्ञानाने बंधनातून मुक्त करतो तो गुरु मानला जातो आणि जो बंधनात टाकतो तो शत्रू मानला जातो. भगवान श्रीहरींची भक्ती निर्माण करणारे ज्ञान न देणाऱ्या गुरुला शिष्य हत्यारी म्हणतात, कारण तो शिष्याला बंधनातून मुक्त करू शकला नाही, जो आईच्या उदरातून जन्माला आलेल्या संकटातून आणि यमाच्या यातनांपासून मुक्त होऊ शकत नाही. गुरु, पिता आणि मित्र कसे म्हणता येईल? तर sadhvi, तुम्ही श्रीकृष्णाची पूजा करा. त्यांची पूजा केल्याने पुरुषांची सर्व कर्ममुळं कापली जातात.
तुझा त्याग करण्याचा माझा अपराध क्षमा कर. तू येथून आनंदाने जाऊ शकते, कारण निस्वार्थी पुरुषाची एकच इच्छा भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमळाच्या पूजेत मग्न असणे आहे. देवी mansa ऋषींना म्हणाली, एक पवित्र स्त्रीसाठी तिचा नवरा 100 पुत्रापेक्षा प्रिय असतो. पतीवर स्त्रिया योग्यरित्या प्रेम करतात, म्हणूनच शिकलेल्या पुरुषांनी नवऱ्याला प्रिय म्हटले आहे. असे बोलून mansa devi आपल्या गुरूंच्या पाया पडली. त्यानंतर पती पत्नीच्या ज्ञानाने दोघेही दुःखमुक्त झाले. त्यानंतर मुनिवर jaratkaru तपश्चर्या करण्यास निघून गेले. दुसरीकडे देवी mansa देखील कैलासमध्ये पोहोचली. देवी पार्वतीने तिला समजावले. मनसाने एका मुलाला जन्म दिला, जो भगवान नारायणाचा एक भाग होता. योगी आणि ऋषींचा गुरु देखील होता. गर्भात असतानाच त्यांना भगवान शिवाच्या मुखातून ज्ञान प्राप्त झाले होते. त्यामुळे तो मुलगा योगींद्र आणि योगी ऋषींचा गुरु होण्यास पात्र झाला. भगवान शिवाने जातकर्म आणि नामकरण यासारखे शुभविधी केले. मुलाच्या कल्याणासाठी भगवान शिवाने त्याला वेद शिकविले. त्यांनी ब्राह्मणांना अनेक रत्ने, दागिने आणि मुकुट दान केली. देवी पार्वतीने लाखो गायी आणि विविध रत्ने ब्राह्मणांना वाटली. भगवान शिव स्वतः मुलाला 4 वेद आणि वेदांग शिकवत राहिले. मृत्युंजयानेही उत्तम ज्ञानाचा उपदेश केला. त्यांच्या कृपेने मुलाची त्याच्या इच्छित गुरुदेवांवर अपार भक्ती निर्माण झाली. पित्याच्या अस्त्याच्या निमित्ताने पुत्राचा जन्म झाला म्हणून त्या मुलाचे नाव आस्तिक ठेवले. मग तो महान योगी ऋषी भगवान शंकरांना नमस्कार करण्याच्या उद्देशाने कैलासावर आला. काही काळानंतर देवी mansa मुलाला घेऊन आपले वडील kashyap यांच्याकडे आली. आपल्या कन्येला पुत्रप्राप्ती झालेली पाहून प्रजापती कश्यपांना अत्यानंद झाला. त्या दरम्यानच अभिमन्यू कुमार राजा परीक्षित यांना ब्रह्मदेवाने शाप दिला. ब्राह्मण वाईटाच्या प्रेरणेने असे कर्म तयार झाले की अचानक परीक्षित शापाचा बळी झाला. ब्राह्मण म्हणाला की एक आठवडा संपताच तक्षक साप तुला चावेल. 7व्या दिवशी तक्षकाने त्याला दंश केला. राजा अचानक देह सोडून परलोकात गेला. जन्मेजय यांनी वडिलांचे अंत्यसंस्कार केले. यानंतर महाराज जन्मेजय यांनी सर्पसत्र सुरू केले. ब्रह्मतेजमुळे सापांचे समूह जीव गमावू लागले. तक्षक घाबरला आणि इंद्राचा आश्रय घेण्यासाठी गेला. ब्राह्मणांचा समूह इंद्रासह तक्षकाला मारण्यासाठी सज्ज झाला. अशा परिस्थितीत bhagvati इंद्रासह mansa येथे गेले. त्यावेळी इंद्र भयानक अधीर झाला. त्यांनी bhagvati मनसाची स्तुती केली.
परिणामी मुनिवर आस्तिक आपल्या आईच्या अनुमतीने राजा जन्मेजयाच्या यज्ञात आले. त्यांनी जन्मेजयाकडे इंद्र आणि तक्षक यांच्या प्राणांची याचना केली. ब्राह्मणांच्या परवानगीने किंवा कृपेने राजाने वरदान दिले. यज्ञ पूर्ण झाला. ब्राह्मण यज्ञवंताला प्रसन्न झालेल्या राजाकडून दक्षिणा मिळाली. त्यानंतर ब्राह्मण, देव आणि ऋषी हे सर्व देवी मनसाकडे गेले आणि प्रत्येकाने त्या देवीची स्वतंत्रपणे पूजा केली आणि स्तुती केली. इंद्र पवित्र झाले. जे लोक अज्ञानामुळे तुमच्या पूजेपासून दूर जातात आणि तुमच्यावर टीका करतात त्यांच्यासाठी लक्ष्मी राहणार नाही आणि त्यांना सदैव सापाची भीती राहील. तू स्वतः सर्व लक्ष्मी आहेस. वैकुंठात तुम्हाला कमलालय म्हणतात. त्या वडिलांनी तुला तपश्चर्या आणि तेजाच्या शक्तीने निर्माण केले आहे. तुमच्या निर्मितीचा एकमेव उद्देश आमचे रक्षण करणे आहे, म्हणून तुला mansa devi म्हणतात. देवी mansa आपल्या मुलासोबत तिचे वडील kashyap यांच्या आश्रमात दीर्घकाळ वास्तव्य करत होती. गोलोकातून एक गाय आली आणि तिने पूज्य मनसांना आपल्या दुधाने स्नान घातले. ती त्यांची आदरपूर्वक पूजा करू लागली. त्याचवेळी त्यांनी अत्यंत दुर्मिळ गुप्त ज्ञानाचा प्रचार केला. सुरभी आणि देवांची पूजा करून देवी mansa परत स्वर्गात गेली. ज्या स्तोत्राचे पठण केले गेले या स्तोत्राला पुण्यबीज असे म्हणतात. तर अशा प्रकारे खडतर प्रवास असूनही mansa devi ही पूजनीय ठरली. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. धन्यवाद.